Friends, welcome back to Trendy Fashionista. भारतीय संस्कृतीमध्ये साडी हा महिलांचा प्रमुख आणि आवडता पेहराव आहे. वेस्टर्न कपड्यांपेक्षा महिला साडीमध्ये अधिक आकर्षक दिसतात. साड्यांचे भरपूर प्रकार आहेत आणि बाजारात आता रोजच नवनवीन पॅटर्नच्या साड्या येत असतात. नवनवीन कलरमध्ये, नवनवीन फॅब्रिकमध्ये अतिशय सुंदर साड्या सध्या मिळतात. त्यामुळे साडीला फॅशन आउटफिट म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या साडीचा नवीन आणि फॅन्सी प्रकार पाहणार आहोत. सध्या साड्यांमध्ये अशा ब्युटिफुल सोनी क्रश फॅब्रिकच्या साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साड्या युनिक फ्लोरल पॅचवर्क डिझाईनमध्ये आहेत. या साडीवर मल्टी कलर जरी विविंग पॅटर्नचा ब्लाऊज पीस दिलेला असल्याने साडी व ब्लाऊजचे हे कॉम्बिनेशन खूपच सुंदर दिसते. या साडीवर मल्टी कलर जरी विविंग पॅटर्नचा ब्लाऊज पीस दिलेला असल्याने साडी व ब्लाऊजचे हे कॉम्बिनेशन खूपच सुंदर दिसते. सिंपल पण क्लासी लुक देणाऱ्या या साड्या तुम्हाला हव्या असतील तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर साडीचा स्क्रीनशॉट पाठवा. या साड्यांमध्ये सर्वच ट्रेंडिंग असे decent pastel classy colour available आहेत, जे तुम्हाला मॉडर्न हाय क्लास लुक देण्यास मदत करतात. या साडीवरील ब्लाऊज हा मल्टी कलरचा फॅन्सी जरीचा असल्याने हा ब्लाऊज तुम्ही इतर काठपदर, पैठणी, डिझायनर अशा साड्यांवर मिक्स मॅच करून देखील वापरू शकता, कारण मल्टी कलरचे ब्लाउजेस जवळजवळ सर्व साड्यांवर मॅच होतात. लाईट वेट, सिम्पल, सोबर अशा या साड्यांमध्ये यंग लुक मिळण्यास मदत होते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.